हरे मुखी म्हणा, हरे मुखी म्हणा. जात पात तीन दोष का करुणा जयेत नवे नाम तरुण मार्ग देवा देणे नामयन. हरे मुखी म्हणा, हरे मुखी म्हणा. जप तप कर्म क्रियाने म्हणा. हा कृष्ण नाम सर्वदोषार. हरे नाम सार जेव्हा नाम ज्ञान देवा सांग सांग हरी पाठ. हरे मुखी म्हणा, हरे मुखी. नित्य नेम नामे ते प्राणी दृढ. नारायण हरे नारायण हरे. हरे विना जन्म नरके वैराग. जन्माचे तपैक नाम. योग या क्रिया धर्मा धर्मी माया. ज्ञान देवी यज्ञ या क्रिया प्रेमा. हरे मुखी म्हणा.
हे सुकाळेश्वर भगवान मंदिर प्राचीन मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये साक्षात हनुमानाची कृपा होते, लोकांना अनुभव येतो आहे. तसं तसं आता हे पंचवीस वर्षापासून आमचा हे संघर्ष चालू आहे. तर पंचवीस वर्षापासून इथं हरिनाम सप्ताह, गुढीपाडव्याचा कार्यक्रम, श्रावण महिन्यामध्ये काही टायमाला महिनाभर कार्यक्रम चालायचा. तर असे करता करता आता आम्हाला इथं चांगला सहयोग देत आहे भक्त लोक. तर ही हनुमानजी म्हणजे पंचकोशी आहे, पाच सहा गाव लोक इथं मिळून हे एवढा मंदिराचा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. पुरं मंदिर उभारण्यात सगळ्या भाविक लोकांनी इथं अनु अनु दिलं, आपलं योगदान केला आणि आपलं पुण्य त्यांना पदरात पाडून घेतलेलं आहे. आतून इथून पुढं सगळे लोक येतात आणि सांगतात, बाबा कार्यक्रम करा, हे करा, आम्ही काही लागलं तर देतो. तर जसं जसं आम्हाला गरज पडते तसे तसे भक्त लोक इथं आम्हाला योगदान करताय. अजून इथं मोठा विशाल असा एक कार्यक्रम करायची आपली इच्छा आहे. तर तरी भाविक भक्तांना मी आव्हान करतो की एक असा मोठा कार्यक्रम करायचा, मोठा यज्ञ करायचा. तर जरी आपण योगदान करना चाहते कोणी, हां, ज्याला योगदान करायचं आहे तर आपण मोठं नियोजन करू. एखाद्या वर्षी असा मोठा यज्ञ इथं करायची माझी एक संकल्प आहे. जसं मी संकल्प केला होता पंचवीस वर्षापूर्वी का आपण असं मंदिराचं निर्माण करू, तर तुमच्या जे दानी लोक आहे त्या दानी लोकांनी माझा संकल्प पूर्ण केला. त्यांना होऊन इथं दान केलं, बाबा करा, काही लागलं कोणा मूर्त्या घेऊन दिल्या, कोणा लाख लाख रुपये इथं आणून दान केलं. त्या कार्यातून हे आजपर्यंत चालू आहे. आता सरकारची पण आम्हाला निधी भेटलेली आहे सव्वा तीन कोटी, ते बी काम इथं चालवलं. आणखीन इथं आपल्याला वृद्धाश्रम चालवायचा, जे कोणी माता पिताला सांभाळत नाही असे आपण सांभाळण्याची एक क्षमता आमच्यात जर आली तर आम्ही ते पण कार्य करू. आणि अशी मुलं आहे, अनाथ मुलं आहे, त्यांना पण आम्हाला इथं शिक्षणाकरता ठेवणार ठेवण्याची अशी इच्छा आहे माझी. तर असे बी सगळ्यांचा संयोग झाला तर ते पण कार्य आम्ही पुढे करणार आहे.
कार्यक्रमची रूपरेषा काय असेल या आता?
याची रूपरेषा अशी आहे, इथं स्त्री आता ही भागवत कथा करत असतो आम्ही दरवर्षी. तर ती भागवत कथानंतर आता आम्ही यावर्षी आता अशी रूपरेषा केली का हरिनाम सप्ताह कीर्तन ठेवलं. सात दिवस इथं कीर्तनं ठेवले, म्हणजे चालू आहे आता, आज पाचवा दिवस आहे. तर हे नित्यनेम श्रावण महिन्यामध्ये असा संकल्प झाला का ते प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये हे आठ दिवसाचा सप्ताह आणि पुन्हा आम्ही मंदिराचं वर्धापन बनवत असतो गुढीपाडव्याला, तो एक कार्यक्रम असतो. इथं नित्यनेम चार वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत रोज अभिषेक, महादेवाचा अभिषेक होतो. सुकळेश्वर महादेव आहे, ते महादेवाचा अभिषेक नित्य होतो. ते अभिषेकाकरता बी ज्याला कोणाला बसायचं असेल तर भक्त लोक येतात श्रावण सोमवारला. असे सोमवारचे टाईम इथं भक्त लोक येऊन अभिषेक करतात. हरिपाठ
हे कितवं वर्ष आहे तुमचं हे कार्यक्रमाचं?
हे कार्यक्रमाचं पहिलं वर्ष आहे आता कीर्तनी सप्त्याचं. आता इथून पुढं कायम करायचं आहे. आणि आमचा वर्धापन बनवतो त्याचे पाच सहा वर्ष झाले.
काय सांगाल तुम्ही जे दानशूर मंडळी यांना काय आवाहन कराल?
आम्हाला इथं असं आहे की आम्हाला वृद्धाश्रमचे जर आमच्या क्षमता आली तर आम्ही जे कोणी सांभाळत नाही ज्या आई मातांना, त्यांना आमची इथं सांभाळायची इच्छा आहे. और अनाथ मुलं आहे त्यांची पण आम्हाला इथं संगोपन करायची खूप आतुरतेची इच्छा आहे. तर अशा दानशूर लोक मला भेटले तर मी नित्यच त्यांच्या दानाचा सदुपयोग करण्याची इच्छा करा.